अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय बोलत असताना त्यांनी सांगितलं की आपण मराठवाड्याला योजना देत आहोत, काम करत आहोत, विदर्भासाठी काही योजना आणल्या. अध्यक्ष महोदय, या भागामध्ये सुद्धा काही नवीन योजना केल्या जातात, नाही तर पूर्ण पूर्वीच्या योजनेला निधी दिला जातो. माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा जामखेड जो तालुका आहे तो बाहेरून तिथं कुठलंही पाणी येत नाही. जो काही पाऊस पडतो त्याच्यावर तो तालुका तिथं चालत असतो, तिथं असताना शेतकरी कष्ट करतो. त्यासाठी एक वेगळी योजना व्हावी यासाठी अध्यक्ष महोदय मी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेले आहेत. त्याच्याच बरोबर कर्जतची सुद्धा जी गाव वगळण्यात आलेली आहे ते त्याच्यामध्ये त्या त्या सर्वेमध्ये अध्यक्ष महोदय तिथं मी घेतलेली आहेत. जयंत पाटील साहेबांनी सात अकरा दोन हजार वीस ला त्या भागात पाणी यावं यासाठी सर्वेसाठी परवानगी दिली होती. सर्वे सुरू झाला केंद्र सरकारबरोबर, पण नंतर अध्यक्ष महोदय मी पाठपुरावा केला. सी आर पाटील साहेबांना दोनदा तिथं भेटलो, राज्यातल्या मंत्री महोदयांना भेटलो, W M W R R ज्यांच्याकडे येतं म्हणजे आपले गव्हर्नर साहेब, आधीच्या गव्हर्नर साहेबांना भेटलो, नंतरच्या गव्हर्नर साहेबांना भेटलो, आताच्या मुख्यमंत्री साहेबांना भेटलो. अध्यक्ष महोदय, एकदम शेवटच्या लेवलला ही योजना आहे. शेतीचं पाणी महत्वाचं आहे, या दोन्ही तालुक्याचं महत्वाचं आहे. त्यामुळे मंत्री महोदय, मुख्यमंत्री साहेबांना मी विनंती करतो याच्यामध्ये लक्ष घालून थोडंसं जे माझ्या मतदारसंघाचा शेतीचा पाण्याचा प्रश्न आहे जो प्रलंबित आहे त्याच्यामध्ये थोडंसं लक्ष घालावं.